नमस्कार मंडळी, welcome to my new vlog. आजचा व्लॉग असणार आहे आषाढी एकादशीच्या निमित्त. आज शौर्य काय करणार आहे? आज शौर्य काय करणार आहे? बाप्पाला नाव घालणार आहे. ओके, हा बाप्पाला नाव घालणार आहे. कोण आहे ते? कोण आहे बाप्पा? कोण आहे? आई आणि कोण आहे? बाबा. कोणाचे आई बाबा आहे ते? शौर्याचे. हात जोड, हात जोड. आणि काय बोलायचं? श्री राम. Very good. तर आज मी ताटात घेतलंय पाणी, दूध, फुलं, तुळशीची माळ, हळदी कुंकू आणि धूप अगरबत्ती. ओके, चला आता आपण बाप्पाला नाव घालूया. Okay, hold your legs. बाप्पाला काय करायचं? नाव घालायचं. ए बघ, काय करायचं बाप्पाचे? हा, ओके. आता अजून आपण बाप्पाला दूधाने धुऊया. ओके, पकड, हळूच पकड, हळूच, पडेल पडेल, दूध पडेल ना, हळूच पकड. हा, जय श्रीराम. हा, आलं दूध आलं? येस. हे बघ, आता बघ बाप्पाला काय करायचं? टॉवेलने, बाप्पाचा टॉवेल आहे ना, हा टॉवेल आहे ना बाप्पाचा. हा कोणत्या कलरचा टॉवेल आहे रे शौर्य बाप्पाचा? ऑरेंज. अ ते हात नाही लावायचं, थांब, त्याला हात नाही. आता हे काय करायचं? बाप्पाला तिथे ठेवूया आपण. ओके, हा आता आई, आईला घ्यायचं. Very good. आता आईला इथे उभं करायचं. ओके, आता आईला काय करायचं? नाव नाव पकड, तांब्या पकड, पाणी टाकायचं. हा, आता आईला कुठे ठेवू? तिथे ठेवू. मग पहिले टॉवेलने पुसू आईला. ओके, पुसू ना, नाही तर आईला काय होईल पिलू? टॉवेल नाही पुसलं तर काय होईल? थंडी वाजेल ना? कसं होतं शौर्यला टॉवेल नाही पुसलं तर कसं होतं? हा, कसं होतं ना? हा, थंडी. ठेवू आईला बाबांच्या बाजूला ठेवू, बाबांच्या जवळ ठेवू आईला. Okay, yes, very good. आई, बाबा आणि आई. ओके पिलू, आई. हा झालं आता, बरं झालं. आता हे पाणी आहे ना मम्मा, हे इथे तुळशीला घालते. ओके, ट्रीला पाणी घालायचं ना. हा, ट्रीला पाणी घातलं मम्माने. ओके बाप्पा, हा ये उभा राहा, उभा राहा, स्टँड अप पिलू. हे बाप्पाला हे घालायचं ना आता, हे बाप्पाला घालायचं ना. हा, आता पहिलं आपण बाप्पाला हे लावूया. हा ओके, तू टिक्का लावला ना, मग बाप्पाला टिक्का लावू, मम्मा टिक्का लावू बाप्पाला. हा, बाप्पाला टिक्का लागला. कोणत्या कलरचा टिक्का लावला रे पिलू? वाव. हा, आता लेगला पण लावूया हा आपण. हा हा हा, पिंक पण लावूया ना. आता मम्मा हे बघ भातू देते बाप्पाला. ओके, देऊ भातू? येश पिलू, बाप्पाला पण भूक लागली ना. वाव, आता तू दे बाप्पाला भातू दे. Right hand, right hand, right hand कोणता आहे शौर्याचा? हा, उभा राहा, स्टँड अप, पहिलं स्टँड अप. ते नाही करायचं, स्टँड अप. मम्मा तुला भातू देते ना, उभा राहा, स्टँड अप. Very good. हा, राईट हँड, राईट हँड, असं असं कर, असं कर, असं, टू हँड्स. ओके, हा चला बाप्पाला देऊया आपण. ये बाप्पाला दे. हा, वाव, छान छान.
लाईट पण आली त्याच्यात. ही लाईट आली होती.
आता मम्मा ठीक आहे, आता काय, आता मम्मा काय करते, बाप्पाला फूल देऊ, देऊ येस. ओके, आता हे पण देऊ बाप्पाला, अजून देऊ, आईला पण देऊ ना, देऊ ना, आईला पण देऊ ना.
हे फुलचं जे ठेवलंय ना ते एंड ठेवलं मी, डायरेक्ट एंड करू शकतो त्याच्यामध्ये.
वाव, आता मम्मा बाप्पाला हे घालते. ओके, तुळशी माळ घालायची बाप्पाला. या बाप्पाला काय आवडतं? तुळशी माळ. Very good. आता मी बाबांना घालू, माऊलींना घालू. माऊली बोलायचं यांना, काय बोलायचं? माऊली. Very good. हे बघ, हा, मम्मा ना हे असं ऑलरेडी करून घेते. हा, मग बाप्पाच्या गळ्यामध्ये घालते. ओके ओके, हा, वाव. थांब, ते पण करायचं, ते हात नाही लावायचा, मग बाप्पा ओरडतील ना. तू बाप्पाकडे बघ, बाप्पा कोणाकडे बघतायत? मम्मा नाही, शौर्यकडे बघतायत बाप्पा. हा, हे बघ. आता आईला घालू, आईला घालू. ओके, हे बघ, आईला पण घालते. हा, आईला सांग थांब आई थांब.
मला ब्लॉक मध्ये त्या साईडला येतं ना.
हा ए आता आईंना घालू, हे घालू आईंना. ओके, ट्री देऊ आईंना. काय बोलतात त्याला? तुळशी माळ. व्हेरी गुड. माझं पिलू पहिल्यांदा बोला तुळशी माळ. थांब थांब, ते पण देणार, ते आता नाही पिलू, नो नो. आता आईंना दिलं ना आपण, आता एकदा दिलं ना मग दोन टच. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. बोल पिलू. पुण्याची गणना कोण करी. ए वाव, आईला छान दिसतं ना पिलू? छान दिसतं ना? छान आहे ना आई? छान आहे ना? हा हो बोलायचं, आई छान आहे. येस पिलू, no no, S S S S S S.
तुलसी पिलू, तुलसी.
आता हे बाबांना आणि आईंना चंदन लावलं. काय लावलं? चंदन. आणि मम्माला लावू? मम्माला. वाव, हे खायचं नाही पिलू, नो नो. हे इथे कोण आहे बघ? हॉर्स आहे. आणि काय करतायत हॉर्स? हा, धावतायत हॉर्स. आणि याला काय बोलतात? बुक. बुक आहे ना ते? हा, कोणी दिलेले बुक तुला? हा, बुक असं हँडवरती द्यायचं आणि डोक्याला लाव, पाया पड, बुकचा पाया पड. असं असं पिलू, हे बघ असं. श्रीराम समर्थ बोल. हा, व्हेरी गुड. हा, बुक कोणाचं आहे?
ठेव खाली, ठेव पटकन खाली ठेव. मग झालं झालं. ह्यांच्या बाहेर होती ऑलरेडी.
थांब पिलू, थांब, मम्मा लावून देते. बाप्पाचे जे करायचं, थांब मम्मा लावून देते तुला. हे बघ हे बघ हे बघ, मम्मा लावून देते. फॅन बंद कर, फॅन बंद कर. हे बघ शौर्य, हे बघ मम्मा बाप्पा लावते ना, हे बघ. ओके, हे बघ. तर तू बाप्पा जय जय कर. हा हा, बाप्पा जय जय. हा, बाबा आहेत ना. आणि बाबांबरोबर कोण आहे? कोण आहे बाबांबरोबर? हा, बाबांबरोबर कोण आहे? आई. व्हेरी गुड. बाबा आणि आई. हा, ठीक आहे. आता इथे आपण हे बुक ठेवूया. हा, बुक ठेवायचं इथे. हा, आता इथे बस, इथे जवळ बस. पुढे सरक, पुढे सरक. बापांजवळ ये, बापांजवळ. हा, ये पुढे सरक. मग तू बाप्पा जय जय करणार ना? उभा राहा, स्टँड अप.
बस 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 बस, इतका पुढे नाही जायचं पिलू. हा हा, इधर इधर हातात पकड.
पाय लागेल. थांब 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 पिल्लू.
हा, इथे पकडायचं, इथे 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 पकडायचं, इथे. ओके, आणि कर बाप्पा जय जय. बाप्पाला करायचं, हाताला चटका लागेल. बाप्पा जय जय, बाप्पा जय जय. बस झालं, बस झालं. ए त्याला नाही हात, चटका लागेल पिलू तुला. हा, हात नाही लावायचा, चटका लागेल पिलू. हा होईल, हा हा आहे ते.
त्याला दाखव ना, त्याच्यातून धूर निघतोय ते.
हे बघ, ह्याच्यातून धूर निघतोय ना. हा आहे ते, हा पाणी सारखं आहे. हा पाण्याला हात लावतो शौर्य? नो ना. मग हे बघ, हा आहे, लावू लावू लावू. मग हात नाही लावायचा. चलो, हे बघ, ते नाही. आता हे बघ, मम्मा कशी वाजवते. हे बघ, तू वाजव. हा, कसं वाजवतो रे शौर्य टाळ? शो मी, शो मी मम्माला. ए मम्माच आहे, तुझं हे बघ इकडे आहे, तुझं इथे आहे. वाजव. नको कॅप. ओके. अरे वा, जय श्रीराम बोल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नो, मी मा नको करू. ओके, तू कर. ये ह्याच्यामध्ये अटकलं पिलू, तुझं अटकलं. ओके, आता शौर्य एकटाच बसून बाप्पा जय जय करणार. डॅडूला सांग कसं बाप्पा जय जय करायचं. हा, अरे बापले,
मला दाखव शौर्य कसा करतो तो बापाजी. ए त्याला हात लाव, हाय.
शौर्य हात लावायचा नाही. तो फोन, तुझा फोन बंद कर.
लॉक बंद करू.
हा, अरे तुझा चटका लागेल.
गर्भाशयात जसे गर्भसंस्कार महत्त्वाचे असतात, तसेच बालवर्गात बालसंस्कार महत्त्वाचे असतात. आणि बालसंस्कारात महत्त्वाचं असतं ते म्हणजे बाळांना देवपूजा, देवाची आवड हे निर्माण करणं.